सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती बदलली आहे. अजित पवार यांनी बंड करून भाजपाशी हातमिळवणी केलेली आहे. सध्या अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष सत्तेत आहे, तर खासदार सुप्रिया सुळे यांचा राष्ट्रवादी पक्ष विरोधी बाकावर बसलेला आहे. सुप्रिया सुळे या आपले वडील शरद पवार यांच्या पक्षात आहेत. म्हणजे सध्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकमेकांचे राजकीय विरोधक आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. राज्याच्या राजकारणातही अनेक भाऊ बहीण एकत्र तर काही विरोधात काम करत आहेत. पण या सणाला विरोधी गटातील भाऊ बहिणी पण एकत्र येतात. दरम्यान यंदाच्या रक्षाबंधनाला राज्याचे कोणते भाऊ बहीण एकत्र येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. त्यातच खासदार सुप्रिया सुळे यांनी दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांना राखी बांधली असल्याचं सांगण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भास्कर भगरे यांनी भाजपच्या उमेदवार भारती पवार यांचा पराभव केला होता. सुप्रिया सुळे सध्या नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. रात्री उशिरा त्या नाशिकमध्ये पोहोचल्या. नाशिकमध्ये पोहोचताच खासदार सुप्रिया सुळे यांनी दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे 2 दिवसांपासून उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला चांदवडमध्ये मेळावा झाला. त्यानंतर खासदार भास्कर भगरे यांचा औक्षण करून सुप्रिया सुळे यांनी त्यांना राखी बांधली. आज दिवसभर सुप्रिया सुळे या नाशिकमध्येच असणार आहेत. रक्षाबंधन दिनाला त्या वेगवेगळ्या कार्यक्रमात भाग घेतील. त्यामुळे त्या उपमुख्यमंत्री बंधू अजित पवार यांच्याबरोबर रक्षाबंधन सण साजरा करणार का, आपल्या मोठ्या भावाला त्या राखी बांधणार का, याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या बहीण भावांच्या जोडीला फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देश ओळखतो. सुप्रिया सुळे दरवर्षी अजित पवार यांना राखी बांधतात. त्यांच्या या रक्षाबंधनाची माध्यमातही आता चर्चा होत आहे. तर सुप्रिया सुळे आता अजित पवारांना राखी बांधणार का, का अजित पवार राखी बांधून घेण्यासाठी सुप्रिया सुळेकडे जाणार, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.